अटेन्शन. मी छान आहे. I am fine, thank you. बसा खाली. सगळेजण माझ्या मागून म्हणा, जय हिंद. आता मी तुम्हाला इतिहासाच्या गोष्टी सांगणार आहे, भारताच्या इतिहासाच्या गोष्टी सांगणार आहे. त्यातली पहिली गोष्ट आज आपण चालू करणार आहे. आपण रामायणाच्या गोष्टी केल्या तेव्हा तुम्ही माझ्या मागून म्हणत होता, आता माझ्या मागून म्हणायचं नाहीये. मी म्हणेन म्हणा माझ्या मागून, त्यावेळेला माझ्या मागून म्हणायचं. तोपर्यंत मी नुसती गोष्ट सांगणार आहे. हे ऑन नाही का? नाही. गोष्टीचं नाव आहे कोंढाणा, शूरवीरांचा डोंगर, सिंहगडाची गोष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या आधी 400-500 वर्षे महाराष्ट्रात सुलतानांची जुलमी राजवट होती. ते माणसांना माणसासारखे वागवत नव्हते, जनावरांसारखे वागवत होते. सुलतानांनी नेमलेले वतनदार जनतेला छळत होते. त्या काळची ही गोष्ट आहे सिंहगडाची. खूप उंच डोंगर, त्यावर गड सिंहासारखा, म्हणून त्याचं नाव सिंहगड. पूर्वी याचं नाव कोंढाणा होतं. कोंढाणा म्हणजे शूरवीरांचा डोंगर. कोंढाणा डोंगर दिवसा झोपलेला असायचा, शांत निवांत, गडावरच्या पक्ष्यांसारखा. पण शत्रू जवळ आला की तो जागा व्हायचा, सिंहासारखा गुरगुरणारा, वाऱ्यासारखा झेपावणारा. कोंढाण्याच्या पायथ्याला शूर लोक राहत होते. धाडसी, रक्षण करणारे, कोणी शेतकरी, कोणी लढवय्ये, कोणी गडाचं रक्षण करणारे. एका रात्री गावात बातमी आली, शत्रू येत आहेत किल्ला घ्यायला. पण लोक घाबरले नाहीत. एक धाडसी तरुण पुढे आला. त्याचं नाव होतं भिला. भिला म्हणाला, आपण गडावर राहतो तो आपला आहे, गड राखणं हे आपलं काम आहे. कोण कोण येणार माझ्या बरोबर? सगळे धावत आले. मुलं, मोठे, बायका, आजी आजोबा, सर्वांनी मिळून कोंढाण्याच्या मुख्य दरवाजाला लोखंडाची जाड मोठी साखळी बांधली. शत्रू आले पण त्यांना आत येताच आलं नाही. सामान्य लोकांच्या धाडसामुळे गड टिकला, शत्रू हरला. कोंढाणा हसला, म्हणाला, माझे लोक जागे आहेत, मी झोपणार नाही. हे डोंगर, हे किल्ले, हे आपलं इतिहासाचं धन आहे. म्हणा आता माझ्या मागून सगळ्यांनी, कोंढाणा उंच होता, कोंढाणा शूर होता, कोंढाणा आपला होता, कोंढाणा झुकला नाही, कोंढाणा हरला नाही. आपण ही शूरवीर बनू, आपल्या देशाचा गड राखू. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, जय हिंद.